नमस्कार, मी गौरी वायकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 27 जानेवारी, पाहूया टॉप 10 घडामोडी. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या सुदर्शन घुले संदर्भात SITला महत्त्वाचे धागेदोरे मिळाले असून आता सुदर्शन घुलेच्या मोबाईलमधील सर्व डेटा हस्तगत करण्यात आल्याची माहिती समोर येते. या डेटाच्या पुढील तपास करण्यासाठी सुदर्शन घुलेला 31 जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी सुनावण्यात आली. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर वाल्मिक कराडशी सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेने दूरध्वनीवरून संपर्क साधला होता. सुदर्शन घुलेकडून जप्त केलेल्या मोबाईल फोन्सपैकी एक मोबाईलचे लॉक ओपन करण्यासह पुढील तपासासाठी ही कस्टडी सुनावण्यात आली आहे. अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना यांच्या छावा या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला. चित्रपटातील दृश्यांवर अनेकांची आक्षेपार्ह देखील प्रतिक्रिया उमटताना दिसून आली. त्याच पार्श्वभूमीवर आज छावा दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. आक्षेप असलेले दृश्य सिनेमातून काढून टाकण्याचं देखील त्यांनी जाहीर केलंय. एखादी गुन्हेगाराची घटना घडल्यानंतर त्यांच्या शेवटपर्यंत पोहोचण्यासाठी आणि त्याचा छडा लावण्यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कंबर कसली. गुन्ह्यासंदर्भात आरोपींपर्यंत पोहोचण्यासाठी आणि आवश्यक पुरावे गोळा करणाऱ्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे आज लोकार्पण करण्यात आले. यावेळी घडलेल्या गुन्ह्यांमध्ये महत्त्वाचे पुरावे एकत्र गोळा करण्यास आणि गुन्ह्यांचा छडा लावण्यास मदत होणार आहे, असं देखील फडणवीसांनी सांगितलंय. संजय राऊत यांना कल्पना नाहीये, ते आधीसुद्धा अंधारात होते आणि आता सुद्धा अंधारातच आहेत. उद्धव ठाकरे यांची देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात छुपी रणनीती सुरू आहे. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांचं नेतृत्व उद्धव ठाकरे येणाऱ्या काळात स्वीकारतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील नेतृत्व उद्धव ठाकरे येणाऱ्या काळात स्वीकारणार आहेत. त्या गतिविधीने उद्धव ठाकरेंचे पाऊल टाकणं आता सुरू झालंय, असा मोठा दावा आमदार रवी राणा यांनी केलाय. हॉटस्टारवर क्रिकेट प्रक्षेपण करताना मराठी समालोचनाचा पर्याय का उपलब्ध नाहीये, हॉटस्टारवर मराठी भाषा का नाहीये, या मुद्द्यावरून आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आज मनसेचे काही पदाधिकारी हॉटस्टारच्या लोअर परेल या ठिकाणी असलेल्या कार्यालयात धडकले. त्यावेळी अमेय खोपकर, संतोष धुरी, केतन नाईक हे नेते यावेळी उपस्थित होते. त्यावेळी मनसेचे नेते अमेय खोपकर यांनी हॉटस्टारच्या अधिकाऱ्यांना देखील जाब विचारला.
आमचे प्रश्न सोडवणे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची जबाबदारी आहे. आम्हाला हाल हाल करून मारणं ही तुमची जबाबदारी नाहीये. सध्या तुम्ही म्हणता चर्चेला समोर या, तर मी समोरच आहे. तुम्ही न मागितलेले 10% आरक्षण देऊन आमच्या पाठीत वार केलाय, असा थेट घणाघात मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांवर केलाय. त्यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यासोबतच त्यांचा आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. त्यावेळी कोण चर्चेला येतं यासाठी मी तयार आहे, असं आव्हान देखील त्यांनी त्यावेळी केले आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यातील वातावरण हे चांगलंच ढवळून निघालंय. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा या मागणीसाठी सर्वपक्षीय मोर्चे निघताना दिसतात. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचा ज्या वाल्मिक कराडवर आरोप होतोय तो मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचा असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी ही सातत्याने होते. आता अशातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील मुंडेंचा राजीनामा घ्या अशी मागणी केली आहे. वाल्मिक कराडवर आरोप होत असताना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी वाल्मिक खडा है तो सरकार बडा है अशा शब्दात ट्विटमधून शाब्दिक हल्ला केलाय. हॉस्पिटलमधून बाहेर काढलेला वाल्मिक कराडला आता बीडच्या मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आलाय. बंदिवासात त्याच्या दमतीला 7 हवालदार देखील तैनात ठेवलेत. बीडमधील त्याच्या गँगमधील छोटे मोठे गुन्हेगार मुद्दामून स्वतःवर एखादा गुन्हा ओढवून घेतात आणि गुन्हेगारांची रवानगी देखील बीड मध्यवर्ती कारागृहात होते. बीड कारागृहात जे आपोआप वाल्मिक कराडच्या जवळ पोचतायत आणि मग रात्री मस्त मैफिल देखील रंगत चालली. एकंदरीत तो कारागृह आहे अशी भावनाच त्यांच्या मनात निर्माण होऊ द्यायची नाहीये, असा निर्णय शासन दरबारी झालेला दिसतोय. बाकी महाराष्ट्रात आजपर्यंत असे कधी बघितलेलं नाहीये की कायद्याने जामीन नाकारलेल्या इस्माला एवढे हवालदार दमतीला देण्यात येत. अर्थात तो वाल्मिक कराड आहे, वाल्मिक खडा है तो सरकार बडा है, थोडी तरी लाज बाळगा, असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. काही दिवसांपूर्वी रेमो डिसोजा आणि कपिल शर्मा त्याचबरोबर राजपाल यादव यांना पाकिस्तानातून जीवे मारण्याची धमकी आल्याचं समजलं होतं. मात्र नुकतंच प्रयागराज येथे आयोजित महाकुंभ मेळ्यात रेमो डिसोजा सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. रेमोने महाकुंभ मेळ्यात दिसून आल्याने आता चांगलीच चर्चा रंगली आहे. पाठीत दुखणं उद्भवल्याने वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह हा ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या कसोटी मालिकेत आजारी असल्याचं दिसून आलं. त्यानंतर ऑस्ट्रेलियात त्याची स्कॅनिंग देखील करण्यात आली होती, पण त्याच्या दुखापतीबद्दल आता ठोस माहिती समोर आलेली नव्हती. मात्र आता पुन्हा महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. बुमराची दुखापत गंभीर असल्याने त्याला उपचारासाठी न्यूझीलंडमध्ये पाठवण्यात येणार असल्याचं समजतंय.